या बघू शकता उंचावरून हे पाणी पडतं बघा तुम्ही. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहोत bee fall, pachmarhi येथील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ bee fall या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी बघा, ह्या माझ्या पाठीमागे ज्या पायऱ्या दिसतात या पायऱ्यांनी आपण जाणार आहोत. तर चला आता आपण जाऊया बी फॉलला. बघा मित्रांनो, अशा या सीड्या आहेत. सीड्या उतरून आपण आता खाली जात आहोत बी फॉलच्या दिशेने. पचमढीपासून 4.5 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे व येथे येण्याकरिता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या परमिटची आवश्यकता आहे. फॉलला जाताना हे वाटेत असं एक मंदिर पण आपल्याला दिसेल. बघा, हे मंदिर हनुमानजीचं मंदिर आहे आणि अशी ही वाट, छोटीशी वाट आहे. या ठिकाणी जे आपल्याला दिसत आहे हा छोटा झरणा म्हणता येईल, हा bee fall नाही आहे. या ठिकाणी फक्त लोक एन्जॉय करत आहे. मेन झरणा जो bee fall आहे तो पुढे आहे. चला या पुलाने आपल्याला तिकडे पुढे ती जी वाट दिसते आहे त्या दिशेला जायचं आहे. हा ब्रिज क्रॉस करून आता आपण निघालेलो आहोत पुढे. या वाटेनं आपल्याला पुढे जायचं आहे. तर बघा या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, bee fall जाने का रास्ता. तर या बाजूला आहे हा रस्ता बी फॉलकडे जाण्याचा. बघा अजून किती वर जायचं आहे माहीत नाही. bee falls हा पचमढीमधील सर्वात प्रेक्षणीय धबधबा आहे. pachmarhi शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हाच bee falls करतो. बी फॉलकडे जाणारा हा रस्ता आहे. आपण आता निघालो आहोत बी फॉलकडे. आवाज येतो आहे झरण्याचा, फॉलचा, परंतु दिसत नाही अद्याप तरी. बघा मित्रांनो, आम्ही बी फॉलकडे चाललेलो आहोत. हा आहे रस्ता, पायऱ्या उतरत आहोत. अजून किती लांब आहे दादा? और कितना दूर है?
थोड़ा है दादा, चाहिए थोड़ा सा।
थोड़ा सा ही है ना. चलो चलो, झालं, पोचलोच आहे. थोडं अंतर बाकी आहे अजून. लवकरच आपण bee fall येथे पोहोचू. लवकरच पोहोचू आता आपण bee fall येथे आणि एन्जॉय करू जरा. बघूया जर न्हाण्यायोग्य जर ठिकाण असेल तर ट्राय करायचं का आंघोळीचं? हां, देखेंगे फिर करेंगे एन्जॉय थोडा. चला, आलंच आहे आता जवळ, थोडाफार आहे बाकी. काय आलंच आहे आता, थोडंच राहिला शिल्लक, बस पोचलोच आहे आपण. हे विदिन 5 मिनिट्स आपण पोचून जाऊ बी फॉलपर्यंत आणि नंतर एन्जॉय करू. या धबधब्याची उंची सुमारे 150 फूट आहे. याला जमुना प्रपात असे देखील म्हटले जाते. तर बघा, प्रथम दर्शन आपल्या बी फॉलचं, किती उंचावरून हा पडत आहे. खूप सुंदर दृश्य. आणखीन तर आम्ही अजून जवळ जायचं आहोत. खूप सुंदर. तर बघा मित्रांनो, बी फॉलचं हे दृश्य अगदी जवळून. आणि खाली आपण पाहू शकता पर्यटक एन्जॉय करत आहेत. हे बघा गर्दी. pachmarhi येथील एक प्रसिद्ध ठिकाण, pachmarhi येथील जे काही खास पॉईंट्स आहेत त्यातील एक महत्त्वाचं ठिकाण असलेलं हे बी फॉल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बी फॉलचा आनंद घेताना शेकडो पर्यटक आपल्याला या ठिकाणी दिसून येतात, एन्जॉय करत आहेत. आणि तेवढा सुंदर दिसणारा हा बी फॉल म्हणजे एक मोठा धबधबा आपण पाहू शकता. खूप सुंदर दृश्य. Wow, beautiful bee fall. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे बी फॉलच्या अगदी जवळ. माझ्या पाठीमागे आपण जे दृश्य पाहत आहात ते आहे पचमढीचा प्रसिद्ध असलेला हा धबधबा, बी फॉल या नावाने परिचित असलेला. हे असं एक ठिकाण आहे की या ठिकाणी आपल्याला pachmarhi येथे आल्यानंतर हे मिस करायला नको असं हे ठिकाण बी फॉल आपण पाहत आहात अगदी जवळून. मला पाण्याचे तुषार माझ्या अंगावर उडत आहे. थोडा वेळ मी आपल्याला दाखवतो, नंतर मी या ठिकाणी मी पण एन्जॉय करणार आहे या पाण्याखाली. चला तर मित्रांनो, आपण बघूया बिग फॉल याहीपेक्षा जवळून. बघा मित्रांनो, bee fall pachmarhiचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ आज आपण पाहत आहात अगदी जवळून. खूप सुंदर दृश्य बी फॉलचं, pachmarhi येथील प्रसिद्ध पर्यटन स्थळ बी फॉल आज आपण पाहत आहात आपल्या चॅनलवर. बघा, जे महत्त्वाचे पचमढीचे पर्यटन स्थळ आहे त्यापैकी एक असलेला हा बी फॉल आपण pachmarhi व्हिजिटमध्ये पाहायलाच पाहिजे आवर्जून.
बघा मित्रांनो, बी फॉलचा आनंद घेताना पर्यटक बघू शकता माझ्या मागे बी फॉल, पचमढीचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ. तर बघा मित्रांनो, एन्जॉय करताना अविनाश बी फॉलमध्ये अविनाश एन्जॉय करत आहे. आपल्या ग्रुपमधील पटले साहेब एन्जॉय करत आहेत आणि बघा त्यांची मजा, ते आनंद घेताना बी फॉलचा आनंद ते घेत आहेत. आणि किती उंचावरून हे पाणी पडतं बघा तुम्ही, यावरूनच त्याचं नाव पडलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. हे जे वरून पडणारं पाणी अंगावर पडतं तर एखादी मधमाशी हे चावा घ्यावा अशा प्रकारचा आपल्याला भास होतो, म्हणून याचं नाव बी फॉल ठेवलेलं आहे. तर असं ऐकण्यात आहे. बाकी आता इथे मग दुसरे काही लोक असेही म्हणतात की या ठिकाणी मधमाशाचे पोळे खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे याला बी फॉल म्हणतात. तर नेमकं काय कारण आहे, आता तुम्हाला जर या व्यतिरिक्त काही माहीत असेल या फॉलविषयी माहिती, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कॉमेंट जरूर करा, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांना ही माहिती मिळेल की बी फॉल म्हणजे नेमकं का बरं याचं नाव पडलं. मला माहीत असलेली कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता जर या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहीत असेल तर तुम्ही प्लीज कॉमेंट करा आणि कळवा की याला बी फॉल का म्हणतात, पचमढीचा हा जो प्रसिद्ध धबधबा आहे याला बी फॉल का म्हणतात, याचं कारण जर आपल्याला माहीत असेल तर कृपया आपण कॉमेंट करून कळवा, जेणेकरून आपल्या सर्व प्रेक्षकांना ही गोष्ट माहीत होईल. बघा मस्तपैकी डॅन्स करत आहेत मुलं, एन्जॉय करत आहेत. या बघू शकता आपण आनंद घेताना मुलं बी फॉलचा आनंद नाचून व्यक्त करत आहेत. बघा मित्रांनो, बी फॉलचा खरा आनंद लुटताना आपण पाहू शकता पर्यटक.
पचमढीचा प्रसिद्ध असलेला हा बी फाॅल आपण आज पाहत आहोत, फुल्ली एन्जॉय करत आहोत. आपण पण या ठिकाणी जेव्हा कधी याल तर या ठिकाणाला जरूर भेट द्या आणि असाच आनंद तुम्ही घ्या निसर्गाचा. काही 1 तास 2 तास इथे नक्की घालवा. बघा मित्रांनो, अजिबात तुम्हाला इथं कंटाळा येणार नाही. आम्हाला जवळपास 1 तास झालेला इथे पोहोचून तरीसुद्धा इथून निघावंसं वाटत नाही, इतकं सुंदर हे ठिकाण आहे. आपण जरूर या ठिकाणी भेट द्या. मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.